आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. यवतमाळ जिल्ह्यात कळंब तालुक्यात मेटीखेडा इथं सेवा पंधरवड्याअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर आयोजित. लाभार्थ्यांना आवश्यक विविध दाखल्यांचं वाटप. पुणे मनपा क्षेत्रातल्या नागरिक आणि आस्थापनांना अग्निशमन दलाचं जाहीर आवाहन. आग प्रतिबंधक उपाययोजना कार्यान्वित आणि सुस्थितीत ठेवून परवानाधारक संस्थेकडून प्रमाणपत्र घेण्याच्या सूचना. चंद्रपूरमध्ये दीक्षाभूमीवर येत्या 15-16 ऑक्टोबरला होणाऱ्या ऐतिहासिक धम्मचक्र अनुप्रवर्तन सोहळ्याच्या पूर्वतयारीचा जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला आढावा. गर्दी, स्टॉल्स आणि वाहतूक नियंत्रणाच्या दिल्या सूचना. रायगड जिल्ह्यात रोहा तालुक्यात श्री धावीर महाराज पालखी सोहळ्याला आज सकाळी प्रारंभ. 163 वर्षांची परंपरा. प्रथेप्रमाणे रायगड पोलिसांनी पालखीला दिली ब्रिटिश पद्धतीची सलामी. यवतमाळ तालुक्यात उमरखेडामध्ये घरफोडी मालिका उघडकीला, 2 चोरटे जेरबंद, दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल असा 2,83,000चा मुद्देमाल जप्त.